नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. ICC champions trophy 2025 मध्ये रविवारी दुबईत पाकिस्तान विरुद्धच्या सामन्यात विराट कोहलीने 51वे एक दिवसीय शतक झळकावले. त्याने 43व्या षटकात सामना जिंकणाऱ्या चौकार मारून 111 चेंडूत आपलं शतक पूर्ण केलं आणि भारताला पाकिस्तान विरुद्ध 6 विकेट्सने विजय मिळवून दिला. कोहलीने पाकिस्तान विरुद्ध एक दिवसीय सामन्यातील चौथे शतक झळकावले, ज्यामध्ये 7 चौकारांचा समावेश होता. कोहलीने आपल्या विक्रमी शतकांसह संघाला हा विजय मिळवून दिलाय. कोहलीच्या या दमदार खेळीमुळे त्याला सलामी वीर म्हणून निवडण्यात आलं. टीम इंडियाचा विजय आणि विराट कोहलीची सेंचुरी या दोघांची क्रिकेटप्रेमी वाट पाहत होते. टीम इंडियाला जिंकायला 2 रन्स आणि विराटच्या सेंचुरीला 4 रन्स हवे होते. यावेळी साऱ्यांच्या नजरा विराटकडे लागल्या होत्या, पण विराटने शेवटच्या बॉलमध्ये 4 मारून सेंचुरी पूर्ण केली आणि टीम इंडियाने मॅच खिशात घातली. यानंतर विराट म्हणाला, रोहित लवकर आउट झाला होता, आम्हाला चांगली पार्टनरशिप करायची होती, मधली फळी मला चांगली खेळायची होती, स्टेडियममधून आवाज येत होता, पण मला माझं लक्ष विचलित करायचं नव्हतं. माझ्या स्किलवर मी फोकस केलाय, मला माझ्या टीमला जिंकवून द्यायचं होतं. तुम्ही मेहनत करता तेव्हा देव तुम्हाला साथ देतो, असं कोहली म्हटलं आहे. खेळात क्लॅरिटी असणं गरजेचं असतं. आमच्या बॉलर्सनी आम्हाला चांगली सुरुवात करून दिली होती. शुभमन गिलने खूप चांगली खेळी केली. श्रेयस अय्यरचा फॉर्म देखील चांगला असल्याचं तो म्हणाला. दरम्यान विराट कोहली आणि अनुष्का शर्मा आणि त्यांचे मूल म्हणजेच वामिका आणि अकाय यांच्यासह ते नेहमीच Premanand Maharaj तर कधी उज्जैनच्या महाकालेश्वर मंदिरात भक्तीत तल्लीन झालेले दिसतात. क्रिकेटच्या शेड्यूल नंतर जेव्हा सुट्ट्या असतात तेव्हा अनेक क्रिकेटर्स हे हॉलिडेसाठी बाहेर पडतात, मात्र विराट आणि अनुष्का हे देवाच्या भक्तीत तल्लीन झालेले दिसतात. विराट कोहली हा नेहमी प्रेमानंद महाराजांच्या सत्संगमध्ये दिसत असतो. सोशल मिडीयावर प्रेमानंद महाराजांच्या दैवी शक्तीमुळे विराट चांगला खेळतो आणि विजयी होतो अशा बातम्या ह्या नेहमीच व्हायरल होतात. यावेळीही विराटने पत्नी अनुष्का आणि आपल्या 2 मुलांसह प्रेमानंद महाराजांचं दर्शन घेतलं आणि तो फार्ममध्ये परतला होता. त्यानंतर त्याने शतक ठोकलं. दरम्यान विराट कोहलीचं कौतुक करताना Premanand Maharaj म्हणाले की विराट जिंकला की संपूर्ण भारतात फटाके फुटतात, संपूर्ण भारतात जल्लोष साजरा केला जातो. ही त्यांची साधना नाही तर काय आहे? ही त्यांनी एक प्रकारे केलेली साधनाच आहे. संपूर्ण भारत विराटशी जोडला गेला आहे. त्यांनी विजय मिळवला तर भारतातील प्रत्येक बालक आनंदी होईल आणि ही त्यांची साधना आहे. हा खेळ असला तरी संपूर्ण भारत त्याचा आनंद घेतो. काही दिवसांपूर्वीच अनुष्काने सांगितलं होतं की आम्ही प्रेमानंद महाराजांचे दररोज सत्संग ऐकतो.
अनुष्का जेव्हा महाराजांकडे येते तेव्हा तिची मुलंही त्यांच्यासोबत असतात. यावरून असं दिसून येतं की अनुष्का आणि विराट दोघांनाही आपल्या दोन्ही मुलांना आध्यात्मिक बनवायचं आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.